नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकाच्या तोंडावरती महायुतीमधला अंतर्गत वाद हा समोर आला. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतील एकंदर वाद, फोडाफोडीचं राजकारण, एकमेकांवरचे गंभीर आरोप हे सगळं या निवडणुकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढल्याचं पाहायला मिळालं. फक्त स्थानिक पातळीवरच नव्हे तर मोठ्या नेत्यांमध्ये हे वाद झाले. उदाहरणार्थ रवींद्र चव्हाण आणि Eknath shinde. आणि त्यानंतर कुठेतरी आता हे महायुतीतलं चित्र हाताबाहेर जात आहे की काय अशा पद्धतीची स्थिती निर्माण झाली. पण आता हे सगळं चित्र निवळण्यासाठी काहीसे प्रयत्न हे सर्व बाजूंनी होताना पाहायला मिळतात आणि पुन्हा एकदा आता आपण गोवी गुण्या गोविंदानं नांदायचंय अशा पद्धतीची भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची रणनीती दिसते. पण जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका अद्यापही बाकी आहेत, त्यामुळे या निवडणुकांमध्ये परत एकदा यांच्यामध्ये वाद होणार नाही का, तर तशी शक्यता किंवा तसं ठामपणे सांगता येत नाही. आणि म्हणूनच शिंदेच्या शिवसेनेला कुठेतरी बाजूला सारत भाजप काही नवे मार्ग अवलंबते का किंवा तसे काही प्रयत्न करते का, तशी काही जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करते का, आणि हे नवे मार्ग कोणते, हेच सगळं आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओचा मूळ जो विषय आहे तो असा आहे की गेल्या आठवड्याभरामध्ये साधारणतः तीन फोटो आणि तीन अशा चर्चा समोर आलेल्या आहेत की ज्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे स्थानिकच्या तोंडावर एक नवं वळण घेऊ शकते किंवा एक अनपेक्षित बदल हा या राजकारणामध्ये कदाचित दिसूही शकतो. या सगळ्याचा अंदाज घेण्यासाठी आणि या तीन फोटोजच्या मागचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण लगेचच आता व्हिडिओला सुरुवात करतोय. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असे की गेल्या आठवड्याभरामध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलेल्या तीन फोटोज बद्दल आज मी बोलणार आहे. पहिला फोटो आहे Sanjay raut, Devendra Fadnavis आणि आशिष शेलार यांच्यामधला. त्याच्यानंतर दुसरा फोटो आहे काहीच काहीच तासांनी raj Thackeray आणि Sanjay raut यांच्या झालेल्या भेटीचा. आणि तिसरा फोटो आहे raj Thackeray आणि पंतप्रधान Narendra modi यांच्या झालेल्या दिल्लीतील भेटीचा. आता याची क्रोनॉलॉजी किंवा याचा एक साधारणतः राजकीय अंदाज किंवा काय या भेटीमागचं कारण असू शकतं याचा अंदाज मी आता तुमच्या पुढे मांडायला सुरुवात करते. राजकारणात खरं तर कुणीही कुणाचा कायमचा शत्रू नसतो आणि वाद हे वैयक्तिक पातळीवर नसतात, हे कितीही खरं असलं तरी निवडणुका तोंडावर असताना दोन राजकीय नेते हे फक्त वैयक्तिकच कारणांसाठी भेटतायत आणि त्यामागे काहीही राजकीय कारण नाहीये हे पटणं थोडंसं कठीणच आहे. Sanjay raut यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी Sanjay raut आणि Devendra Fadnavis शिवाय आशिष शेलार यांच्यामध्ये साधारणतः वीस मिनिटं चर्चा झाली. राऊतांची प्रकृती आता सुधारत असल्यानं गेल्या काही दिवसांमध्ये ते काही कार्यक्रमांना हजेरी लावतायत आणि मंगळवारी सुद्धा मुंबईतील एका Sanjay raut यांच्या व्यायाच्या कार्यक्रमामध्ये राजेश नार्वेकर यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यामध्ये Sanjay raut उपस्थित होते. त्या सोहळ्याला Devendra Fadnavis आणि आशिष शेलार सुद्धा होते आणि या तीन नेत्यांमध्ये त्यावेळी वीस मिनिटाची चर्चा रंगली. दरम्यान ही चर्चा राजकीय नसल्याचं सांगितलं जात असलं तरी गेल्या काही वर्षांचा महाराष्ट्राचा एकंदर राजकीय समीकरणांचा पॅटर्न जर आपण पाहिला तर सत्तेसाठी महाराष्ट्रात काहीही अशक्य नाहीये, हे खरंय. कारण लक्षात घ्या की Devendra Fadnavis आणि Sanjay raut यांच्यातल्या या भेटीनंतर मनसे अध्यक्ष raj Thackeray आणि Sanjay raut यांची एक भेट झाली आहे आणि त्यानंतर पुढच्या थोड्याच दिवसांमध्ये raj Thackeray यांची दिल्लीमध्ये Narendra modi यांच्याशी भेट झाली आहे. दुसरा फोटो आहे तो म्हणजे Sanjay raut आणि raj Thackeray यांच्या भेटीचा. तब्बल वीस वर्षांनंतर raj Thackeray हे Sanjay raut यांच्या निवासस्थानी गेल्याचं स्वतः सुनील राऊत यांनी सांगितलं. आता संजय राऊतांच्या प्रकृतीसाठीच raj Thackeray आले होते असं म्हटलं जातं, पण या भेटीमागचं जे टायमिंग आहे ते फार इंटरेस्टिंग आहे. Devendra Fadnavis आणि Sanjay raut यांची भेट झाल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये raj Thackeray आणि Sanjay raut यांची भेट झालेली आहे. आम्ही असा दावा करत नाहीये की यात फक्त राजकीय चर्चाच झाली, पण या भेटीत कोणतीच राजकीय चर्चा झाली नाही असं म्हणणं खरोखरच धाडसाचं ठरेल, नाही का? आता या पुढचा आणि तिसरा फोटो आहे तो म्हणजे raj Thackeray आणि Narendra modi यांच्या नुकत्याच झालेल्या दिल्लीतील भेटीचा. भाजप आणि शिंदे सेनेच्या मधला जो काही संघर्ष आहे तो मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येतं आणि अशा वेळीस मनसे अध्यक्ष raj Thackeray दिल्ली दौऱ्यावर गेल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता raj Thackeray यांचा दिल्ली दौरा हा राजकीय नव्हता, तो एका कौटुंबिक कारणासाठी होता. कौटुंबिक लग्न सोहळ्यासाठी raj Thackeray हे आपल्या कुटुंबासह दिल्लीमध्ये पोहोचले होते. मात्र या लग्न सोहळ्याला खुद्द पंतप्रधान Narendra modi यांच्यासह अनेक दिग्गज राजकीय मंडळींनी सुद्धा हजेरी लावली होती. त्यामुळे Narendra modi आणि raj Thackeray यांची या लग्न सोहळ्यात भेट झाली, या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं भेट झाली, पण त्या मागे सुद्धा आता काही राजकारण आहे का? कारण की बघा, पहिली भेट आहे ती Sanjay raut आणि Devendra Fadnavis यांची, त्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये मग Sanjay raut आणि raj Thackeray यांची, आणि त्यानंतर थोड्याच दिवसांमध्ये raj Thackeray आणि थेट पंतप्रधान Narendra modi यांची. बघा, आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray आणि raj Thackeray हे एकत्रित येणार असल्याची चर्चा आहे. दोन्ही पक्षांकडून वारंवार तसे संकेत दिले जात आहेत आणि मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू भाजपला आव्हान देण्याच्या पूर्णपणे भूमिकेत आहे. मात्र दुसरीकडे राज्यातील राजकारणात शिंदे सेना आणि भाजपमधला संघर्ष वाढतोय. अशा या स्थितीमध्ये सत्तेसाठी आता भाजप शिंदेंना डच्चू देऊन ठाकरे बंधूंशी जवळीक साधू इच्छित आहेत का, असा या तीन फोटोज मागचा आणि तीन चर्चांमागचा किंवा भेटींमागचा एक अंदाज आता पुढे होताना पाहायला मिळतो. भाजप काहीही करू शकतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू यासाठी राजी होतील का? खरोखरच भाजप आणि ठाकरे बंधू आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी कुठेतरी जवळीक साधण्याचा, एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत का, किंवा त्या पद्धतीची स्थिती चाचपडून पाहतायत का? आणि मग शिंदेंचं काय होणार? तुम्हाला काय वाटतं? मी तर तुम्हाला माझं मत किंवा माझं निरीक्षण, अंदाज सांगितलेला आहे, पण तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना काय आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या तीन भेटींची, या चर्चांची क्रोनॉलॉजी आणि त्यामागचे अर्थ तुम्हाला काय वाटतायत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.